नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी राज्यातील 75% पीक विमा संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचा अपडेट राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून आता समोर आलेलं आहे. आता लेटेस्टमध्येच मागील काही काळामध्ये जे की मार्च एप्रिलच्या दरम्यान महत्त्वाचे काही निर्णय पीक विमा संदर्भात घेण्यात आलेले होते. त्याच्या संदर्भात जे की 25%ची राहिलेली उर्वरित रक्कम जे की उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना देण्याचं काम, वाटपाचं काम प्रक्रिया ही राज्य शासनाच्या माध्यमातून तसंच कृषी विभागाच्या माध्यमातून राबवण्यात आलेली होती. त्याच्या माध्यमातून बहुतांश शेतकऱ्यांना तो पीक विमा देखील भेटलेला आहे. बरीच काही रक्कम शेतकऱ्यांना राज्यातील विविध जिल्ह्यातील विविध तालुक्यातील महसूल मंडळातील शेतकऱ्यांना प्राप्त देखील झालेली आहे आणि अद्यापही 25%ची जी रक्कम अद्याप बाकी आहे ती देखील वाटपाची जी प्रक्रिया आहे ती आता सध्याच्या स्थितीला जे की प्रगतीपथावरती राज्य शासनाच्या माध्यमातून चालू आहे. काही जिल्ह्यातील उर्वरित तालुक्यातील शेतकऱ्यांना अद्यापही ती रक्कम भेटली नसेल तर नक्कीच तुम्हाला देखील जे की एप्रिलच्या एंडिंगपर्यंत नक्कीच भेटून जाईल. लास्टच्या शेवटच्या आता विकली हा चालू आहे तर नक्कीच एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत किंवा शेवटच्या तारखेपर्यंत देखील ही पीक विम्याची रक्कम राहिली ती तुम्हाला भेटून जाईल, अशी देखील माहिती जे की राज्याचे कृषी मंत्री आणि कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु आता एक महत्त्वाचा अपडेट म्हणजे राज्यातील महाराष्ट्र राज्यातील जे की 75% पीक विमा संदर्भातील तुम्हाला सांगू शकतो की 2024 23-24 या हंगामातील खरीप हंगाम 2024मध्ये जे की उर्वरित बऱ्याच काही तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये पावसामुळे, अतिवृष्टीमुळे किंवा विविध काही कारणामुळे शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे पिकाचे खूप जास्त नुकसान तिथे झाले होते. याच्या संदर्भात धरून एक 75% पीक विमा संदर्भात अत्यंत महत्त्वाचा अपडेट समोर आला आहे, जे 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 की आता 75%ची रक्कम देखील लवकरातच शेतकऱ्यांना इथे वाटप आता होणार आहे. आता आपण याच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हीच माहिती ते जाणून घेणार आहोत. नेमकं 75% पीक विम्याची जी रक्कम वाटप होणार आहे ती कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना, कोणत्या कोणत्या तालुक्यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे, या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आहे, तेच आपण इथे जाणून घेणार आहोत. त्याबद्दल जर कधी आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आले असेल तर नक्की चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढील पण असले महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला येत्या काळात बघायला भेटेल. आणि बऱ्याच काही शेतकरी भावांच्या कमेंट्स होत आहे की जवळपास 8 ते 10 दिवस झाले आपल्या चॅनलवरती कोणताही व्हिडिओ आला नाही, याचं काय कारण आहे? तर शेतकरी याचं कारण भरपूर आहे, परंतु आपण हे कारण सांगणार नाही. सर्वथा तर मेन कारण म्हणजे अपडेटच उपलब्ध नव्हतं कोणत्याही संदर्भात, त्यामुळे. आणि मेन कारण एक पण आहे जे की पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये, जे की जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या पहलगाम येथे झालेल्या जम्मू काश्मीरमध्ये जे की दहशतवादी हल्ल्याच्या याच्या संदर्भात बऱ्याच काही न्यूज ट्रेंड करत होत्या. म्हणलं या न्यूजच्यामध्ये आपली ही अपडेट देणं योग्य नाही, कारण की पूर्ण देशाचं लक्ष तिकडे लागलेलं आहे आणि आपण कशाला याच्यात उगाच टांग लढवायची, त्यामुळे हे अपडेट देखील दिली नाही. आणि एक जर कधी तुम्हाला इंटरेस्ट असेल त्याच्या संदर्भात काही जाणून घ्यायचं तर एक अगदी एका मिनिटात हे देखील तुम्हाला थोडक्यात माहिती सांगू शकतो की बऱ्याच काही छपरी न्यूज मीडिया अँकरचं सांगायला लागलं आहे की जी सिंधू नदीचं जे जलपात्र आहे ती पाकिस्तानमध्ये जाते याच्यामधून, तर तिचं पाणी थांबवण्यात आलेलं आहे आणि पाकिस्तान आता पाणी मुक्त करण्यात आलेलं आहे, त्यांना पाणीच भेटणार नाही. तर मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो की हे ब्रेन वॉश करण्यात आलेलं आहे आता न्यूज अँकरने यांच्या गोदी मीडियाच्या माध्यमातून, असं काहीच नाही. कारण की तुम्ही समजू शकता सिंधू नदीचं जलपात्र जलधारा एवढी मोठी आहे की त्याचं पाणी थांबवणं किंवा याचं असं भारताकडे अद्यापही कोणतंही साधन नाही. हा काही महत्त्वाचे काही मोठाले केटीवर वगैरे असते ते बांध वगैरे ते आहे, परंतु त्याच्यामध्ये पाणी साचवणं हे शक्यच नाही, कारण की त्याला जवळपास 25 ते 30 वर्षाचा अवधी देखील त्या काळात येऊ शकतो. कारण विचार करू शकता तुम्ही, एखाद्या नदीचा मोठा जलप्रवाह थांबवण्यासाठी आणि त्याचं पाणी साईडला घालण्यासाठी काही ना काही दुसरा मोठा मार्ग लागतो आणि तो मार्ग अद्याप तरी भारताकडे उपलब्ध नाही आणि त्याला बनवण्यासाठी भारताला खूप अरबो खरबो रुपये देखील खर्च त्याला लागू शकतो. हे आता सध्या तरी शक्य नाही, पण हे ब्रेन वॉश करण्याचं काम हे गोदी मीडियाच्या माध्यमातून झालं. चला, आपल्या त्याच्यात काही इंटरेस्ट नाही जास्त, परंतु एक माहिती म्हणून थोडक्यात एक सांगावं म्हटलं असं वाटलं तर आपल्या टॉपिकला रिटर्न येऊया. आता 75% पीक विमा संदर्भात जे काही अपडेट आहे ते तुम्हाला मी सांगण्याचं काम ते करणार आहे. याच्यामध्ये कोणते कोणते जिल्हे, मेन पॉईंट म्हणजे हे कधीपर्यंत रक्कम, किती रक्कम कोणत्या जिल्ह्यासाठी, कोणते कोणते जिल्हे सहभागी, किती कोणत्या पिकासाठी मंजूर आहे, हे तुम्हाला अगदी 2 मिनिटात सांगणार आहे मित्रांनो. नक्कीच व्हिडिओला देखील लाईक करून द्या, कारण तुमची एक लाईकमुळे खूप मोठी मोटिवेशन भेटते आणि गलत कमेंट करणाऱ्याने मात्र व्हिडिओ सोडून देईल दिला तर चालतो, कारण की गेल्या 8 ते 10 दिवसापासून आपल्या चॅनलवरती कोणताही व्हिडिओ आपण इथे अपलोड केला नाही. फक्त अपडेट न कारणामुळे आपण पैसे कमवण्यासाठी इथे व्हिडिओ बनवत नाही, फक्त अपडेट देण्यासाठी एकमेव आपण इथे व्हिडिओ बनवतो, हेच एक महत्त्वाचं अपडेट आहे. तर शेतकऱ्यांना नंबर 1ला याच्यामध्ये आहे अहिल्यानगर जिल्हा. आता अहिल्यानगर जिल्ह्यासाठी देखील इथं 75% रक्कम मंजूर आहे. थोडक्यात तुम्हाला जिल्ह्याने अपडेट अगदी सांगून देतो आणि मग सविस्तर माहिती आपण पुढे बघूया. नंबर 2चा अकोला जिल्हा. आता याच्यामध्ये ही देखील महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगू शकतो की शेतकरी पूर्णतः त्या पूर्णच्या पूर्ण जिल्ह्याला हा पीक विमा इथे भेटणार नाही, नाहीतर बरेच की शेतकरी कमेंट करतील आम्हाला तर पीक विमा भेटलाच नाही पुढील येत्या काळामध्ये. तर शेतकऱ्यांनो ज्या ठिकाणी ज्या भागामध्ये खूप जास्त नुकसान झाले अशा ठिकाणी ती 75% रक्कम मंजूर करण्यात आली. तसं जर विचार केला तर 75% रक्कम 2023ची देखील अद्यापही बाकीच आहे शासनाकडे, ते देखील शासनाने वाटप केले नाही, फक्त आश्वासनं देऊ लागले. आता विचार केला असता पुढील जिल्हा शेतकरी धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव. शेतकरी हे जे जिल्हे सांगू लागलो याच्यामध्ये काही मोजक्याच तालुक्यांना विचार केला असता तर छत्रपती संभाजीनगरमध्ये 8 ते 12 तालुक्यांनाच हा पीक विमा 75% स्वरूपाची रक्कम भेटणार आहे. तसंच अकोला, अहिल्यानगर, धाराशिव, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, त्याचबरोबर पुढचा जिल्हा चंद्रपूर, जळगाव, त्याचबरोबर जालना जिल्हा, जालना देखील जवळपास 8 ते 10 तालुक्यामध्ये 75% रक्कम इथे भेटणार आहे शेतकऱ्यांनो. त्याचबरोबर ठाणे, धुळे, नंदुरबार, नागपूर, नांदेड, नाशिक, परभणी, बीड, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, रायगड, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, त्याचबरोबर शेतकरी चंद्रपूर, परभणी, त्याचबरोबर शेतकऱ्यांनो इथे परत तुम्हाला सांगू शकतो हिंगोली, अकोला, पुणे, त्याचबरोबर अमरावती, गडचिरोली, लातूर. तर शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगू शकतो की एकंदरीत 32 जिल्ह्यांसाठी हे अपडेट आहे. आता हे राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून त्या संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट समोर आलेलं आहे की राज्यातील आता 25%च्या नंतर जे की 75%ची देखील रक्कम आता राज्य शासनाच्या माध्यमातून इथे वाटप करण्यात येणार आहे. याच्यासाठी तुम्हाला सांगू शकतो जवळपास शेतकरी Oriental General Insurance Company Limited, त्यावर AIC भारतीय कृषी पीक विमा कंपनी, HDFC Ergo, त्याचबरोबर ICICI Lombard General Insurance Company, United India, त्याचबरोबर Cholamandalam SS general insurance company, Reliance general insurance company, त्याचबरोबर शेतकरी म्हणून SBI general insurance company, universal Sompo जे की जालना जिल्ह्यासाठी देखील मर्यादित आहे. तर शेतकरी या काही 9च्या 9 पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून ही 75%ची रक्कम आता राहिलेली शेतकऱ्यांना उर्वरित म्हणजेच की वाटप करण्यात येणार आहे. अद्यापही कोणती रक्कम 75%ची वाटप झाली नाही. आणि विचार केला तर 2023ची देखील राज्य शासनाकडे अद्याप अशी बाकी आहे की जवळपास बहुतांश जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तो पीक विमा तिथे भेटला नाही. तर अशा देखील न्यूज बनवू लागले की राहिलेली ती देखील रक्कम याच्याबरोबर भेटणार आहे, परंतु शेतकऱ्यांना असं शक्य नाही, फक्त हीच रक्कम भेटली तर शेतकऱ्यांना भेटणार आहे, परंतु नक्कीच भेटणार आहे. आता कधीपर्यंत भेटणार, काय भेटणार आहे, तर त्याचबरोबर शेतकऱ्यांना एक अपडेट हे देखील आहे 25% संदर्भातील. जर कधी तुम्हाला अद्यापही 25%ची कोणती रक्कम तिथे भेटली नाही, एक रुपया तुम्हाला पीक विम्याचा भेटला नसेल तर काय टेन्शन घेण्याची गरज नाही. एप्रिलच्या एंडिंगपर्यंत ते पैसे तुम्हाला नक्कीच भेटणार आहे. कारण की अपडेट जे की हे महत्त्वाची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून आहे. कारण की राज्यात विचार केला असता तर अद्यापही बहुतांश बऱ्याच काही शेतकऱ्यांना विविध जिल्ह्यातील विविध तालुक्यातील महसूल मंडळातील शेतकऱ्यांना अद्यापही 25%ची कोणती रक्कम तरी भेटली नाही. आणि हा 75%ची कोणत्या कोणत्या पिकासाठी भेटणार आहे तर शेतकरी तुमच्या विभागानुसार, तुमच्या विभागानुसार त्याच्यानुसार सर्व काही रक्कम तुम्हाला भेटणार आहे. माझ्या माध्यमातून तरी तुम्हाला सांगू शकतो की कापूस आणि सोयाबीन या दोन पिकांसाठी महत्त्वाचा हा पीक विमा इथे शेतकऱ्यांना भेटणार आहे. कापूस, सोयाबीन आणि त्याच्यामध्ये तुरीचा देखील सहभाग आहे आणि काही कडधान्य पिकांचा देखील त्याच्यामध्ये समावेश आहे शेतकऱ्यांनो. तर अशा काही पिकांसाठी हा पीक विमा जे की 75%च्या स्वरूपात तुम्हाला भेटणार आहे. परंतु जर कधी 25%ची अद्यापही भेटली नसेल तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही, परंतु नक्कीच फिक्स सांगत नाही, कारण की शासन तर आश्वासनं देऊ लागले परंतु पूर्ण करण्याचं कोणी नाव घ्यायला तयार नाही शेतकऱ्यांनो, या पीक विमा कंपन्या असो किंवा शासन असो. शेतकऱ्यांनो नक्कीच तुम्हाला 1 मे पासून हा पीक विमा भेटू शकतो अशी माहिती तरी सध्या उपलब्ध आहे, परंतु ठोस माहिती सांगू शकत नाही. असं शासनाच्या माध्यमातून जे काही अहवाल माहिती समोर आहे त्याच्या माध्यमातून तुम्हाला मी माहिती इथे सांगू लागलो जे काही अपडेट आहे ते. नंतर बरेच काही शेतकरी बांधव म्हणतील परत की तुम्ही तर ही माहिती दिली होती आम्हाला हा पीक विमा तिथे भेटला नाही. तसंच ते काही पीक विमा 25% संदर्भात झाले राज्य शासनाच्या माध्यमातून भरपूर जिल्ह्यांसाठी हा पीक विमा इथे मंजूर करण्यात आलेला आहे. परंतु राहिले विचार केला असता तर बऱ्याच काही शेतकरी म्हणून अद्यापही ती रक्कम भेटलीच नाही. कोणाला 2000 भेटली, 1200 भेटली, 1500 भेटली, तुम्हाला किती भेटली ते कमेंट्स करून मात्र नक्की सांगा 25% संदर्भातील. तर याचं एक अपडेट होतं शेतकऱ्यांना 75% पीक विमा संदर्भातील व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर नक्कीच एक लाईक देखील करून द्या आणि चॅनलवर जर काही नवीन आलं असेल तर नक्कीच पुढील महत्त्वाचे असल्यास पुढील व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल देखील नक्कीच सबस्क्राईब करा. आणि या गोदी अँकर्स मीडियाच्या मागे लागू नका शेतकरी, हे काही चुकीची माहिती प्रोव्हाइड करण्याचे काम सध्या करू लागले. तर याचं अपडेट होतं, मिळा का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.